राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. राहता तालुका वकील संघाच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसची पदाधिकाऱ्यांची पदांची निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट शिवाजीराव चौधरी यांची बिनविरोध निवड झाली, तर उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट अजित खर्डे व सचिव ॲडव्होकेट सुधीर बोठे निवडून आले. महिला अध्यक्षपदी ॲडव्होकेट कविता भालके, सहसचिवपदी ॲडव्होकेट शरद तांबे व खजिनदारपदी ॲडव्होकेट प्रवीण सापते यांची बिनविरोध निवड झाली. यावेळी निवड झालेल्या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचा अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय गुप्ता साहेब यांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी वरिष्ठ न्यायाधीश माननीय शेख साहेब, वरिष्ठ न्यायाधीश माननीय राजपूत साहेब, न्यायाधीश माननीय फुलारे साहेब, माननीय न्यायाधीश जोशी मॅडम, माननीय न्यायाधीश तट साहेब तसेच कनिष्ठ न्यायाधीश माननीय न्यायाधीश भरड साहेब, माननीय न्यायाधीश गिरगावकर साहेब उपस्थित होते. बारचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट विलास ब्राह्मणे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्याम डांगे, सचिव ॲडव्होकेट संतोष थेटे तसेच ज्येष्ठ विधिज्ञ व नवीन विधिज्ञ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय गुप्ता साहेब म्हणाले की मागील बारच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी कामकाज प्रशंसनीय केलंय. बारचं अध्यक्षपद हे जबाबदारीचं असतं. आपणही वकिली करत असताना यातून गेलेलो आहोत. नूतन अध्यक्षांनी सर्व सदस्य व पदाधिकारी यांच्या मदतीनं चांगलं कामकाज करावं. अडचणी येत राहतात, अशा वेळी आम्ही सहकार्य करू असं त्यांनी सांगितलं. नूतन अध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजीराव चौधरी म्हणाले की माझी बिनविरोध निवड केल्याबद्दल बारच्या सर्व सदस्यांना मी धन्यवाद देतो. सर्वांना बरोबर घेऊन चांगलं कामकाज आम्ही सर्व पदाधिकारी करू. राज्याचे जलसंधारण तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे नेहमी राहता तालुका बारसाठी भरीव सहकार्य असतं. श्रीरामपूर येथील न्यायालयातील घटनेचा राहता बारच्या वतीने आम्ही निषेध करतो. सदर निवडणुकीचं कामकाज मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट सी एस धनवटे व त्यांना सा-, सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट नितीन पंडित विखे, ॲडव्होकेट दिनेश कारले यांनी बघितलं. सूत्रसंचालन ॲडव्होकेट डी के धनवटे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अजित खर्डे यांनी केलं. यावेळी श्रीरामपूर न्यायालयातील वकिलावर झालेल्या हल्ल्याच्या घटनेचा निषेधार्थ दिनांक एक ऑगस्ट रोजी कामकाजात सहभागी न होण्याचा निर्णय राहता तालुका बार असोसिएशन यांनी घेतला.
आपल्या राहता न्यायालयाची स्थापना सन दोन हजार बारा बारा दोन हजार चार रोजी झालेली आहे. राहता न्यायालयाची जी मागणी होती राहता तालुक्यापासून, राहता कोर्टापासून, ही जवळजवळ वीस वीस बावीस पंचवीस वर्षापासून जी जुनी मागणी होती. आता त्यामध्ये राहता शहरातले, राहता परिसरातले आम्ही सगळे वकील कोपरगाव न्यायालयामध्ये गेली. मी स्वतः कोपरगाव न्यायालयामध्ये बावीस चोवीस वर्ष प्रॅक्टिस केली आणि त्यानंतर बारा बारा दोन हजार चार रोजी राहता न्यायालयाची स्थापना झाली आणि राहता न्यायालयाच्या याच्यासाठी ज्या आपले तालुक्याचे भाग्यविधाते आमदार माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांचं फार मोठं योगदान आहे. म्हणजे राहता न्यायालयाला जागा उपलब्ध करणे, राहता न्यायालयाच्यासाठी निधी उपलब्ध करणे, राहता न्यायालयाच्यासाठी जो पाठपुरावा केला त्यात आमचे सिनियर मेंबर्स आणि मी उपाध्यक्ष होतो कोपराव कोर्टामध्ये सो दोन हजार चार पाच रोजी, तर त्या राहता कोर्टासाठी सिनियर ॲडव्होकेट रघुनाथजी बोठे, जी डी करमसे साहेब, आर बी गांधी साहेब, मी स्वतः, अनेक म सदाफळ गाडेकर, नारायणरावजी कारले साहेब, या शिर्डी जे के गोंदकर साहेब, शेजवळ साहेब या सर्वांनी जो पाठपुरावा केला त्यासाठी या सर्वांचे मी आभार मानतो. का आज हे वीस वर्षात राहता येथे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाची स्थापना होऊन आज मुख्य न्यायाधीश माननीय गुप्ता साहेब त्यांना सिनियर सिव्हिल जज सिनियर डिव्हिजन, चार सिनियर सिव्हिल चार सिव्हिल जज सिनियर डिव्हिजन तसेच तीन जे एम एफ सी असे एकूण आठ कोर्ट या ठिकाणी कार्यरत आहेत. आणि हा जो परिसर आज ह्या झाडपा झुडपांनी जो असा सुंदर, जो असा निसर्गरम्य झालेला आहे, यात राहता न्यायालयाचे पूर्वीचे जे पदाधिकारी वीस वर्षात होऊन गेले याचं फार मोठं योगदान आहे. आणि इथं आमचे एक ब्रीद आहे का या कोर्टामध्ये स्वच्छतेला फार महत्त्व दिले जात आहे. स्वच्छता हा आमचा एक पायंडा पडलेला आहे. या ठिकाणी स्वतः न्यायाधीश, स्वतः पदाधिकारी आणि स्वतः वकीलसुद्धा या परिसरामध्ये स्वच्छता क करण्याच्या कामात आणि राहता शहरातलं जे साई योग फाउंडेशन आहे डॉक्टर पानगावणे यांचं, त्यांचासुद्धा मोठा सहभाग पंधरा ऑगस्ट म्हणा, सव्वीस जानेवारी म्हणा किंवा राहता शहराची नगरपालिका यांचं फार मोठं स्वच्छतेबाबत योगदान आहे. ज्या ज्यावेळेस आम्ही यांना कॉल करतो किंवा त्यांना ज्या ज्यावेळेस त्यांना बोलवतो त्या त्यावेळेस हजर राहून या ठिकाणी ते स्वच्छतेचा एक मोठा कार्यक्रम या ठिकाणी राबवला जातो.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.